तुझ्या मोबाईलमध्ये लाईव्ह लावून आणि इथे ठेव, म्हणजे मला दिसत राहील ते. लाईव्ह आहे आता. नमस्कार मित्रांनो, भाजपने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आपलाच पक्ष क्रमांक 1चा आहे हे दाखवून दिलेलं आहे. परंतु महानगरपालिका निवडणूक ही काहीशी वेगळी ठरते, कारण भाजप जरी एक नंबरचा पक्ष बनलेला असेल तरी भाजपला मुंबईमध्ये जे स्वप्न पूर्ण करायचं होतं ते स्वप्न भाजपचं पूर्ण झालेलं नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट, या निवडणुकीमध्ये भाजपला शह देण्याची ताकद ठाकरेंमध्ये नक्कीच आहे हे सिद्ध झालेलं आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, भाजप जरी जिंकत असेल तरी भाजपच्या विजयामध्ये गर्दी हवी तशी दिसत नाही, परंतु ठाकरेंच्या पराजयामध्ये सुद्धा खूप गर्दी आहे. एकूणच ही निवडणूक येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राचे समीकरण, राजकीय समीकरण काय असतील, सामाजिक समीकरण काय असतील, हे सगळं दाखवणारी ही निवडणूक ठरणार आहे. त्यामध्ये महत्वाचं बघा, आपण मुंबईपासून चर्चा करायला सुरुवात करू. मुंबईमध्ये जर आपण नीट बघितलं तर भाजपला जवळपास 95 जागांवरती यश मिळतंय आणि एकनाथ शिंदे यांना 30 जागांवरती यश मिळतंय. त्या जागी ठाकरेंना जर आपण नीट बघितलं तर 66 ठिकाणी उद्धव ठाकरे यांचे नगरसेवक पुढे आहेत. महत्वाची गोष्ट नीट समजून घ्या, भाजपनी हा विजय मिळवण्यासाठी म्हणजे किती किती लोक पुढे असतील, साधारणतः 20 नगरसेवक फक्त भाजपचे जास्त आहे. परंतु भाजपने काय नाही केलंय महानगरपालिका मुंबईची मिळवण्यासाठी. भाजपने मागील 5 वर्षामध्ये जीवाचं रान केलेलं आहे मुंबईमध्ये. नरेंद्र मोदींना आणलंय, अमित शहांना आणलंय, केंद्रीय मंत्र्यांची फौज तिथं पडलेली आहे, महाराष्ट्र राज्यातले मंत्री तिथं पडलेले आहेत, लाखो करोडोंचा चुराडा ऍडव्हर्टायझिंग मध्ये केलेला आहे, करोडो रुपये मतदारांना वाटल्या गेलेले आहेत. आणि या सगळ्या गोष्टी करून बूथवरती बोगस मतदान झाल्याच्या बातम्या आपण बघितलेल्या आहे. म्हणजे सगळं करून ठाकरेंना मात्र किती नगरसेवकांनी फक्त भाजप मागे टाकते, फक्त 20 नगरसेवकांनी. जरी आज भाजप जिंकत असेल, महापौर भाजपचा बनत असेल, तरी भाजपला नाकी नऊ आणण्याचं काम ठाकरेंनी केलेलं आहे, हे मात्र तितकंच खरं आहे. हे आपल्याला मुंबईच्या या निवडणुकीतून समजून घ्यावं लागेल. एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर 30 नगरसेवक एकनाथ शिंदेचे निवडून येत आहेत. आणि बऱ्याचदा बाळासाहेबांचे वारस कोण हा प्रश्न उपस्थित केला जातो. आणि उद्धव ठाकरे काँग्रेस सोबत गेले म्हणून ते बाळासाहेबांच्या विचारांचे वारस नाहीये आणि एकनाथ शिंदे हे बाळासाहेबांच्या विचारांचे वारस आहे असं भाजप जास्त वेळेस सांगताना आपण बघत असतो. परंतु मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांना मानणाऱ्या जनतेने मुंबईमध्ये तरी उद्धव ठाकरे यांना बाळासाहेबांचं वारस ठरवलंय, हे पण तितकंच खरं आहे. कारण एकनाथ शिंदे यांची जी ताकद होती, एकनाथ शिंदे यांची जी ताकद होती मुंबई आणि भाजपला, अर्थात एकनाथ शिंदेचा बऱ्यापैकी फायदा झाला, कारण भाजपचं स्वप्न होतं स्वबळावर. जागा वाटपाच्या तिढा जर आपण बघितला तर सगळ्यात जास्त जागा कोणी लढवल्या? भाजपने. कारण भाजपला 114 पेक्षा जास्त नगरसेवक एकट्याचे निवडून आणायचे होते आणि त्याच्यामुळे भाजपने एवढा हा अकांड तांडव केलेला होता. त्या 114 जागेंवरती भाजप जिंकू शकलं नाही. खरं तर भाजपने सगळ्या पद्धती या निवडणुकीमध्ये वापरलेल्या आपल्याला दिसून येतात. भाजपने साम दाम दंड भेद सगळं वापरलेलं होतं. ईव्हीएम पासून ते बूथ प्रमुखांपर्यंत बऱ्याच ठिकाणी मॅनेज झालेल्या बातम्या आपण बघितलेल्या आहे, बऱ्याच ठिकाणी हे सगळं ऐकलेलं आहे. प्रचंड गोंधळ बोगस मतदानावरून झालेला आहे. पैसा वाटताना बऱ्याचदा लोक पकडल्या गेलेले आहे. या सगळ्यांमधून जर आपण नीट विचार केला तर भाजप संख्याबळात जरी जिंकताना दिसत असेल तरी जनतेच्या मनामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाजप हरते की काय ही भीती आता भाजपची आपल्याला एकूणच दिसून येते. त्याबद्दल आपल्याला नीट लक्ष द्यावं लागेल. आता पुढची महत्वाची गोष्ट, अजित पवारांच्या बाबतीत मात्र उलट झालं. जसं मुंबई ठाकरेंची तसं पुणे पवारांचं हे एक समीकरण मागील काही वर्षांमध्ये होतं. त्या समीकरणाला तडा मात्र गेलेला आहे, कारण पुण्यामध्ये अजित पवारांना फार मोठा दणका मिळालेला आहे. अगदी पिंपरी चिंचवड असेल, पिंपरी चिंचवड सुद्धा अजित पवारांकडून भाजपने हिसकावून घेतलेली आणि 128 पैकी तब्बल 84, म्हणजे अजित पवारांची गरजच नाहीये त्यांना सोबत घ्यायची. आणि 165 पैकी 105 नगरसेवक पुण्यामध्ये भाजपने निवडून आणलेले आहेत. म्हणजे पुण्यामध्ये अजित पवारांना बायपास भाजपने करण्यात भाजप यशस्वी ठरलेली आहे. त्यामुळे अजित पवारांचा गेम झालेला आहे. एकनाथ शिंदे यांचा गेम होता होता राहिलेला आहे आणि ते सुद्धा ठाकरेंमुळेच. म्हणजे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे जर आज भाजपसाठी महत्वाचे असतील तर ते सुद्धा उद्धव ठाकरे यांच्यामुळेच. त्याचं कारण आहे, भाजप स्वबळापासून दूर कोणामुळे राहिली तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामुळे. आणि आज भाजपला महापौर बसवायचा असेल तर कोणाची गरज आहे? एकनाथ शिंदे यांची गरज आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांचं मुंबईमध्ये वजन राहील, कारण भाजप त्यांच्याशिवाय महापौर बनवू शकणार नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता एकनाथ शिंदे यांचा आपण भाजपने हे सगळं का केलेलं होतं? कारण भाजपचा मुख्य विरोधक काँग्रेस राष्ट्रवादी कधी नाहीच आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये. त्याचं महत्वाचं कारण काय आहे तर काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल त्यांची ती ताकद आज तरी जनतेत नाहीये, उद्याच आपल्याला माहित नाही. मग भाजपला स्वबळापासून कोण अडवतंय तर शिवसेना अडवत होती आणि म्हणून या शिवसेनेचे दोन भाग करण्यात आले. एकनाथ शिंदे हे बाहेर पडले, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. त्याचं कारण होतं मुंबईची महानगरपालिका. परंतु हे सगळं झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनाही बायपास करायचं हे सुद्धा भाजपचं गणित ठरलेलं होतं आणि ते आहेच येणाऱ्या काळासाठी. कारण स्वबळ ज्या दिवशी भाजपचं असेल त्या दिवशी भाजप मित्र पक्षांना विचारणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. त्यामुळे तिथे काही तडजोड होणार नाहीये आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांना बायपास करायचं होतं, परंतु या महानगरपालिकेमध्ये तरी सध्या तरी एकनाथ शिंदे हे भाजप सोबत आहेत आणि राहणार आहे, कारण भाजपला त्यांची गरज आहे. परंतु ठाकरेंनी मात्र जबरदस्त गेम केलेला आपल्याला दिसतोय. बाकी ठिकाणच्या महानगरपालिका जर आपण बघितल्या तर त्या मात्र एक हाती भाजप मारताना आपल्याला दिसतंय. म्हणजे भाजप क्रमांक 1चा पक्ष, अर्थात विधानसभा निवडणुका असेल, फक्त लोकसभेमध्ये भाजपला यश मिळालेलं नव्हतं, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये असेल, त्याच्यानंतर झालेल्या नगरपालिका निवडणुका असतील, आता महानगरपालिका निवडणुका असतील आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा निवडणुकाही का असेना, सगळीकडे जवळपास भाजप नेहमीच एक नंबर ठेवत आलेला आहे. आणि भाजपने आता पुन्हा एकदा आपणच एक क्रमांकाचा पक्ष आहोत हे दाखवून दिलेलं आहे. अर्थात याच्या पुढच्याही गोष्टी आपण चर्चा करणार आहोत, परंतु आपण इथे छोटासा ब्रेक घेत आहोत आणि असंच आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहोत, त्याला जोडलेले राहा. धन्यवाद. बंद.